MR Academy YouTube चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण राज्यामध्ये होणारी जलसंपदा विभाग भरतीच्या अनुषंगाने खूपच महत्त्वाचे प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. या व्हिडिओमध्ये शिफ्ट फर्स्ट, सेकंड, थर्डमध्ये झालेले पूर्ण प्रश्न कव्हर करण्यात येणार आहेत. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि MR Academy YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण असे महत्त्वपूर्ण ऐतिहासिक प्रश्न आपणास MR Academy YouTube चॅनलवर नक्कीच बघावयास मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न असा आहे, भारतातील सिमेंटचा पहिला कारखाना कुठे सुरू करण्यात आला होता? तर या ठिकाणी चेन्नई या ठिकाणी सुरू करण्यात आला होता. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 2 नंबरचा असा आहे, महाराष्ट्र समृद्धी महामार्ग कुठल्या दोन शहरामध्ये आहे? महाराष्ट्र समृद्धी महामार्ग कुठल्या दोन शहरामध्ये आहे? तर मुंबई, नागपूर या दोन शहरामध्ये आहे. डी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी 3 नंबरचा असा आहे, सदाहरित वने महाराष्ट्रात प्रामुख्याने कोणत्या भागात आढळतात? सदाहरित वने प्रामुख्याने महाराष्ट्रात कोणत्या भागात आढळतात? तर 3000 मिलीमीटरपेक्षा जास्त पर्जन्याचे प्रदेश या भागामध्ये आढळतात. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी आपण पाहणार आहोत 4 नंबरचा, खालीलपैकी कोणते अभयारण्य गव्याकरता प्रसिद्ध आहे? तर यापैकी नाही, हे अभयारण्य गव्याकरता प्रसिद्ध आहे. खालीलपैकी यापैकी नाही. डी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी 5 नंबरचा असा आहे, मराठीतील पहिली कादंबरी कोणती? मराठीतील पहिली कादंबरी यमुना पर्यटन ही कादंबरी पहिली कादंबरी आहे. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 6 नंबरचा असा आहे, फकीरा ही गाजलेली कादंबरी कोणाची? फकीरा ही गाजलेली कादंबरी कोणाची आहे? तर अण्णाभाऊ साठे यांची ही कादंबरी आहे. डी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 7 नंबरचा असा आहे, महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी नाही? महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी नदी नाही? तर भीमा ही नदी पश्चिम वाहिनी नदी नाही. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 8 नंबरचा असा आहे, एकट्या महाराष्ट्र राज्यात भारतातील एकूण उत्पादनापैकी 40% साठा कोणत्या खजिनाचा आहे? तर मॅग्नीज या खजिनाचा 40% साठा इतका साठा आहे. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 9 नंबरचा असा आहे, खालीलपैकी कोणते बंदर लोह खनिज निर्यातीभिमुख आहे? खालीलपैकी कोणते बंदर लोह खनिज निर्यातीभिमुख आहे? तर नवीन मंगलोर हे बंदर लोह खनिज निर्यातीभिमुख आहे? नवीन मंगलोर. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी 10 नंबरचा असा आहे, महाराष्ट्रात येथे खनिज तेल आढळते. महाराष्ट्रात येथे खनिज तेल आढळते. बॉम्बे हाय येथे महाराष्ट्रात खनिज तेल आढळते. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 11 नंबरचा असा आहे, राजर्षी शाहू महाराजाविषयी सर्वांग राष्ट्रपुरुष असा गौरव कोणी केला? तर महर्षी वीरा शिंदे यांनी राजर्षी शाहू महाराज सर्वांग राष्ट्रपुरुष असा गौरव केला. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी 12 नंबरचा असा आहे, मेहरामजी मलबारी हे कोणत्या समाजाचे होते? तर पारशी समाजाचे होते. मेहरामजी मलबारी हे पारशी समाजाचे होते. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 13 नंबरचा असा आहे, LLD ही पदवी प्राप्त करणारे पहिले भारतीय कोण होते? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे पहिले भारतीय होते LLD ही पदवी प्राप्त करणारे. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 14 नंबरचा असा आहे, कारगिल युद्ध झाले त्यावेळी भारताचे संरक्षण मंत्री कोण होते? कारगिल युद्ध झाले त्यावेळी भारताचे संरक्षण मंत्री कोण होते? जॉर्ज फर्नांडिस हे भारताचे संरक्षण मंत्री होते. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी 15 नंबरचा असा आहे, कांचनगंगा हे उंच शिखर कोणत्या राज्यात आहे? कांचनगंगा हे उंच शिखर कोणत्या राज्यात आहे? तर सिक्कीम या राज्यामध्ये आहे. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 16 नंबरचा असा आहे, भारतीय राज्यघटनेच्या या अनुच्छेदामध्ये धर्म स्वातंत्र्याचा अधिकार स्पष्ट करण्यात आला आहे. तर 25 ते 28, 25 ते 28, बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 17 नंबरचा, संत गाडगे महाराज व राष्ट्रसंत तुकडोजी महाराज या दोघांची जन्मभूमी कोणत्या जिल्ह्यातील आहे? तर अमरावती या जिल्ह्यातील आहे. डी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 18 नंबरचा असा आहे, खालीलपैकी प्राचीन मार्लेश्वर मंदिर कोणत्या तालुक्यात आहे? खालीलपैकी प्राचीन मार्लेश्वर मंदिर कोणत्या तालुक्यात आहे? तर या ठिकाणी संगमेश्वर या तालुक्यात आहे. डी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 19 नंबरचा असा आहे, खालीलपैकी कोणते ठिकाण बुलढाणा जिल्ह्यामध्ये नाही? पानचक्की हे ठिकाण बुलढाणा जिल्ह्यामध्ये नाही. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 20 नंबरचा असा आहे, सिंध टेक हे अष्टविनायक गणपतीचे प्रसिद्ध ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर अहमदनगर या या जिल्ह्यात आहे. डी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 21 नंबरचा असा आहे, पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही? तर पुणे या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नाही. डी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 22 नंबरचा असा आहे, मुंबई हे ग्रेट ब्रिटिशांना कोणाकडून आंदण मिळाले होते? तर पोर्तुगीज यांच्याकडून आंदण हे मिळाले होते. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 23 नंबरचा असा आहे, मुंबईतील मणिभवन हे ठिकाण कोणत्या महान व्यक्तीचे संबंधित आहे? तर महात्मा गांधी या व्यक्तीच्या संबंधित आहे. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 24 नंबरचा असा आहे, मुंबई शहरास पाणीपुरवठा करणारे तानसा व इतर हे जलाशय कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ठाणे या जिल्ह्यामध्ये आहे. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 25 नंबरचा असा आहे, चंद्रभागा नदीस कोणत्या नावाने ओळखले जाते? तर भीमा या नावाने चंद्रभागा या नदीस ओळखले जाते. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 26 नंबरचा असा आहे, कैमूरच्या टेकड्या खालीलपैकी कोणत्या पर्वतरांगेत आहेत? तर विंध्य पर्वतरांगेत आहे. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 27 नंबरचा असा आहे, टिंबटिंब यांनी मानव धर्मसभा स्थापन केली. दादोबा पांडुरंग यांनी मानव सभा स्थापन केली. ए हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 28 नंबरचा असा आहे, गेटवे ऑफ इंडिया या मुंबई हे कोणत्या वर्षी बांधण्यात आले? तर 1911 या वर्षी बांधण्यात आले. डी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 29 नंबरचा असा आहे, वातावरणातील दाब मोजण्यासाठी खालीलपैकी कोणत्या साधनाचा वापर करतात? तर बोरोमीटर या साधनाचा वापर करतात. बी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 30 नंबरचा असा आहे, पिण्याच्या पाण्यात फ्लुरीन हेचे प्रमाण किती असावे? पिण्याच्या पाण्यात फ्लुरीनचे प्रमाण किती असावे? तर 0.8 ppm इतके असावे. सी हा पर्याय या ठिकाणी योग्य आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण first shift, first, second, third या शिफ्टमध्ये झालेले संपूर्ण प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर केल्यात. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि MR academy YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. उद्या भेटूया नेक्स्ट व्हिडिओ. नमस्कार.